नमस्कार मित्रांनो, आपला पालखीचा अकरा दिवस आणि ह्या ह्या कार्ट्या नुसतं मस्ती करत असतात. आणि आपला अकरा दिवस आहे आणि आपले सात घर आहेत यंदा आज. आणि काल समा आला यांच्या इथे. काल आपण व्हिडिओ टाकली आज कालची. आणि सगळेजण आता जमलेत. दहा दहा पंधरा मिनिटात आपण निघू. चला मित्रांनो, तर भेटूया घर घेताना. मित्रांनो, आपण तिसऱ्या घरात पालखी आणली आहे. दोन घर झाली आणि पालखी तिकडनं ह्या घरात गेली. आणि आपल्या अशोक काका आणि पूजा सुरुवात होते इकडे आता. मित्रांनो, आता आपण सहाव्या घरी आलोय. हो, सहाव्या घरी आलो आणि आपण पहिल्या दिवशी पाटाच्या देवावर आलोय, ते परत आलो आपण पालखी घेऊन. हे बघा, पूजा सुरुवात होते. आणि मित्रांनो, आपण पहिल्या दिवशी आलेलो, परत आलो तिकडे. पण ते पहिलं मानाचं घर होतं, म्हणजे मानावर आली. आणि आता पूजे आता पूजे पूजेचं घर आले. चला मित्रांनो.
तुला कुठे काय नवस नाही बोललेला आठवण नसेल, चूक वा सगळी बक्षीस करून सुखाने राख, त्याला येते सांभाळ महादेव.
मित्रांनो, आता आपण शेवटच्या घरात आलो पालखी घेऊन. आणि आता शेवटचं घर करून आपण सानव्या जाणार.
मुंबईपर्यंत पोहोचवला नाही सगळ्यांना.
आणि आपण आता ते पूजेला सुरुवात होते ह्या घरात, शेवटच्या घरात सुरुवात.
अगरबत्ती काढताय.
मित्रांनो, आता आपण निघालोय आणि आपण सानवे जातोय. सगळे पालखी घेऊन आले, लवकर आलेत. चला मित्रांनो, सानेवर.